धामणगाव यवतमाळ बायपास अपघातासाठी देतोय निमंत्रण. धामणगाव रेल्वे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. धामणगाव ते यवतमाळ या रेल्वे उड्डाण पुलावरील वाढलेली झाडे तोडण्याबाबत व जीर्ण अवस्थेत असलेली बॅरिगेट्स दुरुस्ती करण्याबाबत छत्रपती शासन संघटने दिले निवेदन. छत्रपती शासन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आकाश घाटे यांनी माननीय अभियंता साहेब बांधकाम विभाग यांना निवेदनाद्वारे आम्हाला आंदोलन करण्यास भाग पाडू नये अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे, तरी कृपया आमच्या मागणीवर लक्ष देऊन ताबडतोब हे काम करावे व आपण जनतेच्या सेवार्थ हजर आहे याची हमी द्यावी व या अडचणीमुळे निष्पाप जीवितहानी झाल्यास कोण जबाबदार राहील याचा विचार करावा व याची आपण स्वतः लक्ष घालून दखल घ्यावी अशी मागणी निवेदनद्वारा करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
यवतमाळ धामणगाव बायपासवरून जो साईड बायपास गेलेला आहे तिथे खूप मोठ्या प्रमाणात झाडे वाढलेली आहे. प्रशासनाला वारंवार सांगूनसुद्धा त्याच्याकडे लक्ष देण्यात नाही आलं. आज आम्ही अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निवेदन दिलेलं आहे की त्यांनी लवकरात लवकर ते झाडे कापून आणि ते बॅरिकेड पूर्णपणे तुटलेले आहे, भविष्यात तिथे खूप मोठ्या प्रमाणात अपघाताला निमंत्रण देऊ शकते. त्यामुळे आम्ही आज त्यांना निवेदनद्वारे सांगितलं आहे की लवकरात लवकर त्याच्यावर तुम्ही ताबडतोब कारवाई करून त्याला दुरुस्ती करून झाडे तोडून ते लवकरात लवकर दुरुस्त करावे असे आम्ही आज त्यांना निवेदनद्वारे सांगितलेलं आहे. आणि त्यांनी शब्दसुद्धा दिलेला आहे की आम्ही ते ठेकेदाराला त्यांनी लगेच फोन लावून सांगितलं आहे की 24 घंटेच्या अंदर ते झाडं कापावे, अन्यथा छत्रपती शासन संघटनेद्वारे मोठे तीव्र आंदोलन करण्यात येईल असं मी आज त्यांना सांगितलेलं आहे. भविष्यात खूप मोठे आज दुर्घटना आपण बघत आहे. वाहतुकीचे म्हणजे मोठे प्रमाणात ॲक्सिडेंट होत आहे. आताच एक नवीन प्रकरण आहे, 2 दिवसा अगोदर झालेला, आर्वीतला एक मुलगा मरण पावलेला आहे दुर्घटनेमुळे. आज त्याच अनुसरून अंतर्गत आम्ही ह्या सगळा विषय त्याच्यासमोर मांडलेला आहे आणि त्यांनीसुद्धा गांभीर्याने घेतलेला आहे आणि त्यांनी शब्द दिलेला आहे की आम्ही 24 घंट्याच्या अंदर ते झाडं कापून बॅरिकेड व्यवस्थित करू.